हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. भावा बहिणींना झालं का जेवण सगळ्यांचं? तर तुमच्या पूनम ताईचं जेवण झालेलं आहे, मी दुपारीच केलंय. आता संध्याकाळी काय मी जेवण करणार नाही. Diet to diet, diet to diet.
पाटा
तर पुरींचा चाललाय अभ्यास, अपूर्वाचा, शिवण्याचा. शिवण्याला आज ड्रेस भेटला. शिवण्या कसला ड्रेस भेटलाय दाखवला नाही. शिवण्याला आज ड्रेस भेटलाय भाऊ बहिणींनो शाळेत. त्यांच्या शाळेत नवीन नवीनच आंगडी निघते ती, काय सांगायचंय. घालून दाखव ग शिवण्या, बघा.
वरूनच वरून
हा वरूनच घाल, इकडून इकडे इकडे बघा शिवण्याचा ड्रेस कसलाय शाळेत. शाळेतला ड्रेस आहे आता.
तोच भारी मम्मी का नाही?
आहे का भारी आहे, पण त्याला मी टीप मारली यावं वर घेतलाय. आधी शिवण्या वाळली त्या कमरत मरणाचं ढगळांग मचरांग ढगळांग मचरांगच व्हायला लागलं होतं. पण शिवण्या कशी चिकनी चिकनी दिसते ड्रेस मध्ये, बघा आता तुम्हाला दिसल. शिवण्या दिसते चिकनी चिकनी ड्रेस मध्ये. हो का नवीन आल्यात आता आंगडी असली त्यांना. कसा वाटतोय ड्रेस सांगा. थांबा शिवण्याला घालू दे आधी. आता पियाचं कॉलेज भरल्यावर पियाला कसली आणावे लागतात कोणास ठाऊक कापड.
ती तसली शर्ट आणि पॅन्ट.
शर्ट आणि पॅन्ट आहे तुमच्या कॉलेज?
हम्म.
हा सदरण पॅन्ट आहे वय.
<laughs> काय झालं?
आता सदरण पॅन्ट घालून जायचं होय कॉलेजला.
हम्म.
शाळेच चांगलं सदरण पॅन्ट वय. हो का?
हा, इथपर्यंत शर्ट आहे असं गुंड्याचं असं, आणि पॅन्ट आहे त्याच्यावर.
हा कसली जीन्सची का साधी? मागू मागू इथे इथे
साधी वाट, साधीच आहे वाटत.
थांब ग.
मग शिवून घ्यावं लागल तुला.
नाही भेटतेत की.
भेटतेत का बया पॅन्ट आणि शर्ट घालून जायचं होतं कॉलेजला. मैं कॉलेज की लडकी हूँ, मैं कॉलेज की लडकी. हो का कसं दिसतंय शिवण्याला ड्रेस? ए नाद नाही करायचा. ए लेक कोणाची आहे? आपली लेक आहे तुमची बाची. <laughs> मेरी शाळे की परी काय पाहिजे होता इथं अजून आहे असल्याच असलाच पाहिजे होता, असला हो का असलाच पाहिजे होता, असलाच.
टाय भेटणार आहे की? टाय भेटणार आहे. अगं टाय भेटणार आहे आणि बेल्ट.
पण पैसे द्यावा लाग.
नोटा द्याव्या लागत्या वय नोटा.
काय माहित.
तर हिला हिला धरली जुन्यात पाण्यावर दाबून.
काढते.
ती पियाचं आंगड होतं ना, पियाला टाकली होती तिकडं तवा.
अगं मम्मी, सहा वर्ग खोल्या होणार आहेत.
सहा वर्ग खोले होणार आहेत. तर भाऊ बहिणींना हो का चाललंय हो का यांचं गेम. आणि टीव्ही कडे बघा कसं काय लोकेशन केलंय तुमच्या पूनम ताईनी, दाखवते तुम्हाला कसं लोकेशन केलंय सांगा. अजून लय चेंज करायचंय लोकेशन आपल्या घरात, नवीन घरात नवीन सगळं असं घर कसं ऍक्टिव्ह दिसलं पाहिजे का नाही, त्याच्यामुळं नवीन अजून भरपूर डेकोर डेकोरेशन करायचंय. आणि आता श्रावण महिन्यात तर गणपती बाप्पा येतेलच नाचत गा काय म्हणतात ही करत
हा,
वाजत गाजत. श्रावण नाही भाद्रपद मध्ये बसतात काय ना गणपती, भाद्रपद मध्ये का श्रावण मध्ये असंच काहीतरी बसतात.
माझा बड्डे असतो श्रावण मध्ये.
हम्म पण साजराच करत नाही व आम्ही तिचा बर्थडे
जाऊ दे, कधी कधी असते परिस्थिती.
अशी तशी होय चालूच असते. तर तुम्हाला दाखवते मी पुढचं लोकेशन. आता बघा आपल्या टीव्हीच्या साईडला केलंय लोकेशन. भाऊ बहिणींनो कसं दिसतंय सांगा मला, तुम्ही सांगा कसं सजावलंय. अजून नटवायचंय, अजून नटवल्यावर पण मी दाखवणार आहे तुम्हाला कसं काय नटवलंय ते. तर आज काय जम्पर मी एकच शिवला भाऊ बहिणींनो, परत काय जम्पर शिवलं नाही. तर आज जरा रिलॅक्सच होती. आणि खरं म्हणलं तर जम्पर शिवलं असतं तर मी तेवढंच डोक्यावर वजन कमी झालं असतं माझ्या, पण ही केलं नाही. लय वाकून बसू नको, ती स्टडी टेबल आण, स्टडी टेबलावर अभ्यास कर, लय कुबाड निघाले आधीच, कोण सांगणार हिला. हा
किती दिवसाचे पाच शब्द राहिले.
दाखवते तुम्हाला डेकोरेशन. तर ही डेकोरेशन केलंय भाऊ बहिणींना हो का टीव्हीच्या साईडला कसं केलंय सांगा.
हा बघ.
गाडी लावली ती
शिवण्या चालली गाडी शिकती चालवायला शिवण्या हो का, आहे का ह्यातलीच एक आम्हाला बी घ्यायची या बाहेर काढून टीव्हीतनं. आणि डायव्हर आमची शिवण्याच राहणार आहे, म्हणजे आम्हाला बर्फाच्यातल्या त्या ऊस शेंड्याच्या झाडावर घेऊन जाईल.
कुठं बी गाडी.
हा कसं आहे बघितलं का? हो का टीव्ही कडे केलंय डेकोरेशन, छान दिसतंय का भाऊ बहिणींनो सांगा. गुलाबाची फुलं लावल्यात, गुलाबाची बराबर लागल्यात का पण?
ना.
गेले
ड्रायव्हर ड्रायव्हरने असं केल्यावर कसं व्हायचं?
हो का इथं चाललाय अभ्यास. वाकू वाकू लिखाणचं प्रॅक्टिस पडलंय आता. छड्या खाव्या लागतात ना, डोळ्यातनं पाणी येतं या, आहे ना,
मग
लय डोळ्यातून पाणी येतंय. तर अजून घराला डेकोरेशन काय काय करायचंय ती बी दाखवणार आहे मी तुम्हाला. पाचो कुणी ध्यान केलं? पाचशी कोण ध्यान करतय?
पप्पाने पप्पानीच काढला.
पप्पानेच काढलं असं. मग म्हणते पप्पाने ध्यान केलं असेल, तर बा तिच्या बापाने ध्यान केलंय वाटतं, असं लेकीचं म्हणणं आहे. तर असू द्या, तिच्या बापाने ध्यान केलंय असं लेकीचं म्हणणं आहे माझं.
अगं ड्रायव्हर,
आधी अभ्यास करून घे आणि मग बस
केला की.
अगं पण ड्रायव्हर बी जरा
गेम खेळत,
अगं मी आता तुझ्या समोर केला अभ्यास.
गाडी चालवते.
असं ना.
हा दाखवू का?
तर चला भावा बहिणीनं, हा बघू दाखव काय काय केलं.
दाखवू.
हा इकडे दी, मी कंट्रोल करते गाडी. आता पिल्लू ड्रायव्हर गाडी चालवतो.
हा तेवढं करूस तर केस इचरायचं ती द्यायचं. आता केस इचरायचा नाही राहिला टाइम. गेम आणि डुम खेळस तवर. त्या वह्या घेतल्या का सगळ्या तुला? या पियाला दुसऱ्या आणाव्या लागतात काय ना वह्या?
हा,
इंग्रजी
सगळ्या संपल्या काय?
ती शंभर पेजेस संपल्या, अं, दोनशे पेजेस काय माहित आहेत का नाही, राहिल्या असत्या चार पाच.
इंग्रजीत लिहिलं.
हिच्यासाठी आणाव्या लागतात काय परत? हो का अभ्यास केला शिवण्याने. शिवण्याचं अक्षर दाखवते इंग्रजीचं भावा बहिणीनं, सांगा कसं आहे ती.
मग माझी बाटली कॅन्सल झाली. मला कसली बाटली देणार आहे
प्लॅस्टिकची बिसलरी बाटली
का ग मम्मी?
ह्या पोरीनं फोडून ठेवली हो का हिने.
काय मी हटकून फोडली काय?
मग कशी फोडली? अगं ती काय थोड्या सोड्या पैशाची होती का?
अगं अगं मी भरली आणि दप्तरात ठेवली आणि जाताना काय झालं, माझ्या माझ्या पायावर आहे ना पाणी पडायला लागलेलं, दप्तरातून पाणी गळत होतं.
पडली.
आणि मी म्हणते पाऊस पडून येतोय, पाऊस पुढं बघितलं तर काय टिपकं नव्हते पडत, मागून पुढून बघ पडत आहे टिपकं.
तर ना
अगं अक्षर बघू दे की, अक्षर बघायचं राहिलं तुझं.
आणि मग तिथं स्टँडवर गेले आणि पोरीला म्हणलं पाणी कुठून पडतंय काय नाही, पाऊस येतोय का काय काय नाही, माझ्या दप्तरातून पाणी गळत.
हो का शिवण्याचं इंग्रजीचं अक्षर भावा बहिणीनं हो का चांगलं येतंय का शिवण्याला बघा सांगा. हो का गुड दिलंय मास्तरने आहे का?
अपूर्वाचं अक्षर आण ग दाखवायला. जा आपू दीदीचं घेऊन ये.
झालं.
ते अक्षर म्हणजे कुत्र्याचं पाय मांजराला, मांजराचं पाय कुत्र्याला असंच काढते या पहिलीच्या लेकरावानी.
होय,
पण आता बरं सुधारलंय जरा.
व्यवस्थित.
आता सारखं लिहून लिहून.
थांब, दुसरी देते दुसरी. तो ती नेली होय. अगं ही द्यायची होती मला.
अगं ती आण ना, ती कोणची म्हणते ती हो का?
आज झालं की आता बस.
बघा बाय.
तुला तर काय दाखवूच वाटत नाही माझ.
हा, तिचं म्हणल्यावर हिला कटाळा आला काय नो चाबरीला.
आता मलाच माझं दाखवायचं ते
हा, तू गेमीला नादावली असशील ना.
नाही.
बघा कसं आहे
दाखव.
तुझं लय भारी आहे म्हणून मग.
भारी ग बाई.
माझं, दाखवते भाऊ बहिणीनं लिहून तुम्हाला. ए आण ग,
नको लिहू हा.
ए वहीन एक पेन आण, माझं लिहून दाखवते. माझं अक्षर कसं आहे सांगा. मी तरी काय अडाणी आहे भोपळा. होय शिवन्या?
नाही.
हा नाही, मी अडाणी भोपळाच आहे.
नाही. तू दोन्ही वहीवर नाव टाकलं.
शिवन्याचंच नाव काढून दाखवते मी भाऊ बहिणीनं.
ओके, तर कागद
आण ना पेन अन वही
वही का कागद.
आण, कागद आण, चल लवकर. खाली दे की त्याच्या काहीतरी पोरगी.
धर की मग.
आणखी पेन आणि ती वही दे इकडं, पुस्तक दे इकडं. तेव्हा का आता मी तुम्हाला लिहून दावणार आहे नाव, शिवन्याचं नाव.
आणि दुसरा घे ना.
शिवन्याचं नाव भावा बहिणीनं तुम्हाला मी लिहून दाखवणार माया अक्षरात. ती नको पेन, साधा दे की त्याचा तसलं काय कर.
साधं नाही ना माझ्या.
मग अशी हिच्याकडं होता की अपूर्वाकडं साधा पेन टाक ग अपूर्वा इकडं.
दिलेत.
ती व वही पुस्तक दे तुझं. हो का? ती दे की पुस्तक. काय बाई असं ठेवायचं तर उघड करून. जर का पिऊ दोन मिनिटं ही.
थांब ग, ड्रायव्हरिंग करते मी.
हो का भावा बहिणीनं, मी आता शिवण्याचं नाव काढणार. बघा जमतंय का मला. माझं अक्षर सांगा कसं आहे.
शिवानी मी जी काय आहे
मग
दिसतंय का?
शिवन्या संजय तुपे. चांगलंय का? माझं काढती. पौर्णिमा संजय तुपे. सगळ्यातच काढती.
नग हे दिव्याने घेतलंय.
अपूर्वा संजय तुपे. किरण संजय तुपे. संजय. हे हे आमच्या फॅमिलीची नाव आहेत. कशी वाटली? जमली का? चला मग, बाय बाय.